आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने मालिका आणि चित्रपटांमधून लोकप्रियतेचं शिखर गाठलंय, पण वैयक्तिक आयुष्यात तो अपयशी ठरलाय. वैयक्तिक आयुष्यात एक लग्न झालेलं असून पदरी एक मुलगी असताना सुखी संसार चालू होता. असं असताना देखील एके दिवशी त्याची ओळख एका बस प्रवासात एका तरुणीसोबत झाली. पुढे फोनवरून बोलणं आणि मग तो त्या तरुणीच्या प्रेमातच पडला. विवाहित असताना देखील हा अभिनेता त्या तरुणीच्या प्रेमात पडला आणि त्याने आपल्या बायकोला घटस्फोट दिला. घरच्यांच्या, मुलीच्या, आईवडिलांच्या विरोधात जाऊन त्या तरुणीसोबत लग्न केलं. ही तरुणी त्याच्यापेक्षा कित्येक वर्षांनी लहान होती. यानंतर त्यांच्यावर टीका देखील झाली. हे अभिनेते आहेत girish oak. Girish oak यांना पहिल्या बायकोपासून girija oak ही मुलगी आहे, ती अभिनेत्री आहे. त्यांचे दुसरे लग्न pallavi oak यांच्यासोबत झाले असून त्यांना देखील दुर्गा ओक ही मुलगी आहे. दुर्गा अजून लहान आहे. दुसऱ्या लग्नानंतर girija oak आणि girish oak यांचे संबंध पहिल्यासारखे राहिले नाहीत, पण वेळेनंतर ते सुधारत गेले. घटस्फोटानंतर गिरिजा ही आपल्या आईसोबत राहायची, तर दुसरीकडे girish oak यांनी पल्लवीसोबत नव्याने संसार थाटला. त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दल त्यांनी सांगितलं की त्यांचं लग्न अत्यंत नाट्यमय पद्धतीनं झालं. या दोघांची पहिली भेट पुणे मुंबई प्रवासादरम्यान बसमध्ये झाली. कर्वेनगरला बसमध्ये girish oak बसले. ओळख नसल्यामुळे पहिल्यांदा या दोघांमध्ये काहीच बोलणं झालं नाही, पण पल्लवीने तिच्या मैत्रिणीला girish oak यांच्याबद्दल सांगितलं. मग तिनं बसमधून उतरल्यानंतर girish oak यांचा फोन नंबर विचारला. त्यांनी तो दिलाही. पुढे त्यांची ओळख वाढली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. पल्लवीच्या आईवडिलांना त्यांचं लग्न अमान्य होतं. girish oak अगोदरच विवाहित होते आणि त्यांना गिरिजा ही मुलगी होती. घरच्यांचा विरोध असतानाही नाट्यमय रीतीने 2008ला त्यांनी लग्नगाठ बांधली. पण आता सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत आणि girish oak यांनी सगळ्या घरच्यांना आपलंसं करून घेतलं आहे, असं त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं आहे. तर मग तुम्हाला girish oak आवडतात का? त्यांची कोणती भूमिका तुम्हाला लक्षवेधी भूमिका वाटते? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.